आणि आता क्रीडावृत्त. नवी दिल्लीत इंदिरा गांधी इंटरनॅशनल स्टेडियमवर खो-खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेचा काल प्रारंभ झाला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, भारतीय खो-खो महासंघाचे अध्यक्ष सुधांशु मित्तल, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष PT Usha, राज्यसभेचे सदस्य सुधांशु त्रिवेदी, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला, क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे तसंच इंडिया टीव्हीचे अध्यक्ष रजत शर्मा यावेळी उपस्थित होते. 13 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत 23 देशांचे 39 संघ सहभागी झाले आहेत. प्रतीक वायकर भारतीय पुरुष संघाचं कर्णधारपद भूषवत आहे, तर प्रियांका इंगळे महिला संघाची कर्णधार आहे. भारतीय पुरुष संघ अ गटात असून त्यात नेपाळ, पेरू, ब्राझील आणि भूतान या संघांचा समावेश आहे. तर महिला संघ ही अ गटात असून त्यांच्यासोबत इराण, मलेशिया आणि कोरिया या संघांचा समावेश आहे. प्रत्येक गटातून 2 संघ उपांत्यपूर्व फेरीत पोहोचतील.